विठुरायाच्या भेटीची आर्तता मनी बाळगून टाळमृदुंगाचा खणखणाट आणि हरिनामाचा गजर अशा भक्तिमय वातावरणात अरिहंत इंग्लिश स्कूलमध्ये आषाढी सोहळा अपूर्व उत्साहात पार पडला. आषाढी एकादशीच्या आदल्या दिवशी म्हणजे 16 जुलै रोजी अरिहंत इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये आषाढी एकादशीचा सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून श्री सिद्धेश्वर देवस्थानचे प्रधान शास्त्री म्हणून कार्यरत असलेले व्याख्यान केसरी श्री वेदमूर्ती बसवराज शास्त्री हिरेमठ उपस्थित होते. भारतीय परंपरेनुसार औक्षण करून पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं. सौ लावण्या कोटा यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला, तर कुमारी तुषिता पोन्नम यांनी पाहुण्यांची पादपूजा केली. आषाढी एकादशीनिमित्त कुमारी अभिलाषा राठोड हिने प्रास्ताविक केलं. त्यानंतर प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते विठ्ठल रखुमाई प्रतिकृती व पालखी पूजा करण्यात आली. कार्यक्रमाच्या सुरुवातीलाच खेळ मांडियाला वाळवंटी घाई या अभंगावर काही विद्यार्थिनींनी भरतनाट्यम नृत्य सादर करत अवघं वातावरण विठ्ठलमय करून टाकलं व पाहुण्यांकडून दाद मिळवली. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर अजय पोन्नम यांनी पाहुण्यांचा सत्कार केला. त्यानंतर प्राथमिकच्या इयत्ता तिसरी व चौथीच्या विद्यार्थ्यांनी रखुमाई रखुमाई या गीतावर सादर केलेलं नृत्य तसंच इयत्ता नववीच्या विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या नृत्याने उपस्थितांना भारावून टाकलं. आषाढी वारीचा आत्मा म्हणजे रिंगण, पुंडलिक वरदे हरिविठ्ठलचा जयघोष करीत अरिहंतच्या वैष्णवांनी सादर केलेलं रिंगण डोळ्यांचं पारणं फेडणार होतं. यावर्षी अरिहंत स्कूलच्या शिक्षिका व महिला पालक रिंगण सोहळ्यात आषाढी कार्तिकी विसरू नका, मज सांगतसे गुज पांडुरंग असे म्हणत विठुरायाचं गजर करीत परंपरेचं महत्त्व व आदर राखत आपला खेळ सादर करताना भक्तिरसात न्हावून निघाल्या. प्रमुख पाहुण्यांनी आपलं मनोगत व्यक्त करताना अरिहंतचा हा अनुपम सोहळा पाहून आपण भारावून गेलो व दरवर्षी आषाढी एकादशी निमित्त अरिहंत इंग्लिश स्कूलमध्ये येऊ असं म्हणत सर्वांना भरभरून आशीर्वाद दिलाय. संतांच्या वेशभूषेतील विद्यार्थ्यांचं अश्व व बालवारकरी ज्ञानोबा माऊली तुकाराम असा निनाद करत दिंडी अतिशय उत्साहात अरिहंत शाळेपासून लक्ष्मी बँकेपर्यंत निघाली. हिरा मोती टॉवर समोरही नेत्रदीपक रिंगण पार पडलंय. यावेळी संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर श्री अजय पोन्नम, संचालिका सौ सुलक्षणा पोन्नम, पर्यवेक्षिका तस्नीम शेख, सौ रजनी सग्गम, चन्नेश इंडी, सर्व शिक्षक विद्यार्थी उपस्थित होते.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल, अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला श्रीरंग, मन झाले दंग माऊलीचे. घडो तुझी प्रीत, वाढो तुझा संग, जीवनाचा रंग पाहू देगा.
जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. सद्गुणाची देवा वाढो ऐसी कळ, मरणाची झळ साहवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना. तुझ्या दारी दावी पांडुरंगी तळ, उन्मादाचा मळ झाकवेना. विठ्ठलाची आस वाढावी सरळ, विषाचे गरळ टाकवेना. जगण्याचे देवा लाभो ऐसे बळ, दुर्गुणाचा वळ पाहावेना.
ऐसे लाभो भान देगा देवा दान, चरणात ध्यान राहू देगा. अमृताची वेल, अमृताचा कुंभ, भक्तीचा मृदुंग वाजू देगा. विठू तुझ्या दारी भेटला.